चोपडी आणि नाझरा परिसरात दीपक आबांच्या गावभेट दौऱ्याला तुफान प्रतिसाद. खेडोपाडी वाड्या वस्तीवर जाऊन हजारो नागरिकांशी दीपक आबांचा दिलखुलास संवाद. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा दिवसेंदिवस अधिकच लोकप्रिय ठरत असून दररोज हजारो नागरिकांना गावभेट दौऱ्यातून न्याय मिळत असल्याने सर्वसामान्य नागरिकांना आबांचा गावभेट दौऱ्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. सोमवार दिनांक 12 रोजी चोपडी आणि नाझरा गावातही आबांच्या गावभेट दौऱ्याला सामान्य नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. खेडोपाड्यातील हजारो नागरिकांशी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिलखुलास संवाद साधला. सोमवार दिनांक 12 रोजी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी चोपडी, तालुका सांगोला येथील गाव भाग बुद्ध विहार, ईश्वरमळा, रानमळा, बंडगरवाडी, कारीमळा, कोष्टीमळा व पट्टीमळा येथील नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व जागेवरूनच संबंधित विभाग अधिकारी, कर्मचारी संपर्क करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोपडी परिसरातील पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच दुपारनंतर नाझरा, तालुका सांगोला येथील चिंचमळा, सोनारकी, नवमळा, काजी वस्ती, गावभाग, भीमनगर, सरगरवाडी, कुंभार गल्ली, देशपांडे गल्ली येथील नागरिकांना भेटून नाझरा परिसरातील समस्या जाणून घेतल्या. या परिसरातील महिला आरोग्य आणि अन्य समस्यांचा पाढा वाचून दाखवला. यावेळी तत्काळ दीपक आबांनी संबंधित विभागाला धारेवर धरून येथील महिलांच्या समस्या सोडविल्या. दैनंदिन आयुष्यात येणाऱ्या नाझरा परिसरातील नागरिकांशी दिलखुलास संवाद साधत माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. चोपडे आणि नाझरा या दोन्ही गावात माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केले. गेली 30 ते 35 वर्षे राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून हजारो नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होत आलेले ग्रामीण भागात खेडोपाडी राहणाऱ्या नागरिकांना दैनंदिन आयुष्यात येणाऱ्या अडचणी या गाव भेटी आणि जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने सोडवू शकलो, या गोष्टीचे मनापासून समाधान. निरपेक्ष भावाने समाजसेवा करणे हेच आपले संस्कार आणि वारस असल्याने कोणताही राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता जनतेची सुदुःखे जाणून घेत आहे आणि जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.